आज जी गोष्ट तुला सर्वात महत्वाची वाटत आहे ती गोष्ट कदाचित उद्या आठवणार सुद्धा नाही, आणि आज जी गोष्ट जिला तू इग्नोर करत आहे ती गोष्ट उद्या मे बी इतकी जास्त रेलिव्हंट असेल तुझ्यासाठी, इतकी जास्त इम्पॉर्टंट असेल की तुला आज त्याची कल्पना सुद्धा नाही. आपण सगळे एकच चूक पुन्हा पुन्हा करतो, म्हणजे जे गोष्ट ट्रेंडिंग वर चालू आहे, जी गोष्ट रिलिव्हंट आहे आजच्या तारखेत, जी गोष्ट आपल्याला आवडते किंवा जी गोष्ट सगळे करत आहे, आपण त्यालाच फॉलो करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यालाच आपण आपलं आयुष्य समजत असतो. पण आयुष्य हे ट्रेंडवर चालत नाही, हे लक्षात ठेवा. आयुष्य चालतं वेळेवर. आजचा हा व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण कदाचित तुम्हाला आज या व्हिडिओच्या शेवटी तुमचाच आरसा दिसेल. चला तर मग सुरू करूया. शाळेत असतानाची तुम्हाला एक गोष्ट आठवते का? ती सगळ्यांसोबत झालेली आहे. ज्यांना नव्वद पंच्याण्णव टक्के असतात त्यांना सहसा सगळेच जण असे म्हणतात की हा मुलगा हुशार आहे, हा मुलगा काहीतरी आयुष्यात जाऊन समोर खूप चांगलं करेल. आणि एक मुलगा असतो की ज्याला पन्नास टक्के, म्हणजे काठावर पास वालं चित्र आपलं, हा ते असतं ना, तर तेव्हा त्याला म्हणत असतात सगळेजण की याचं काही होणार नाही समोर, याचं भवितव्यच नाहीये. आता आज दहा पंधरा वर्षांनंतरचं चित्र बघा. तो जो होता ना आपला नव्वद पंच्याण्णव टक्केवाला मुलगा, त्याला एखादी चांगली नोकरी मिळते, चांगलं लग्न होते, सगळ्या गोष्टी सगळ्या बरोबर असते, पण मनात कुठेतरी एक खंत असते की यार जी गोष्ट करायची होती ती गोष्ट राहून गेली. म्हणजे सगळं होतं पण ती गोष्ट राहून गेली. आणि तेच आपण दुसऱ्या साईडनं बघतो, आपला तो काठावर पासवाला मुलगा आयुष्यात एखादा स्किल डेव्हलप करतो, त्याच्याकडे असतेच, तिला एनहान्स करतो आणि आपलं आयुष्य खूप सुंदर जगतो आणि मनात कुठलीच खंत न ठेवता खूप सुंदर जगतो. पण असं का झालं असेल? कारण त्यावेळेला त्यांच्यासाठी मार्क्स रिलिव्हंट होते, पण त्यानंतरच्या काळात जेव्हा ते समोर गेले तेव्हा त्यांची स्किल रिलिव्हंट ठरली. म्हणून आज जे महत्वाचं वाटतं, आज जी गोष्ट रिलिव्हंट वाटते ते कायमच रिलिव्हंट असेल किंवा महत्वाची असेल असं नसते. हा, असं नसते. तसंच आपल्यासाठी आज काय रिलिव्हंट आहे? आपण जेव्हा सोशल मीडियाच्या जगात वागतो, आपल्यासाठी फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप याच्यावर आपले स्टेटस टाकणं, आपल्या पोस्ट टाकणं, ह्या गोष्टी आपल्याला रिलेव्हंट वाटतात. त्यावर आपल्याला लाईक्स येतात, आपल्याला चांगलं वाटते. पण या लाईक्सला ज्या वेळेस एखाद्या वेळेस खूप जास्त या पोस्टला लाईक मिळत नाही, त्यावेळेस आमचं मन खराब होऊन जाते, आमचं मन दुखते की यार असं का बरं झालं. ही गोष्ट आज आपल्यासाठी रिलेव्हंट आहे. आपण तीन तास त्या रील्स पाहण्यामध्ये वाया घालवतो, ही गोष्ट आपल्यासाठी आज रिलेव्हंट आहे. उद्या तेच तीन तास आपल्या मनात रिग्रेट तयार करतील. कारण आज आपल्यासाठी जी मजा आपण करत आहे, जे तीन तास रील्स स्क्रोल करून आपल्याला मजा येत आहे ना, त्यात आपल्याला मजा वाटत आहे, ती आपल्यासाठी रिलेव्हंट गोष्ट आहे. पण उद्या वेळ रिलेव्हंट असेल हे लक्षात ठेवा. कारण वेळ निघून गेल्यावर आपल्याला आठवत नाही की आपण काय केलं, कशात वेळ घालवला, पण नक्की आठवते की आपण काय नाही केलं, आणि याचं सगळ्यात जास्त नंतर रिग्रेट होते. आज आपल्याला कोण रिलेव्हंट वाटतं, ज्यांच्यासोबत आपल्याला फायदा आहे, ज्यांच्यामुळे आपल्याला फायदा होत आहे, आपल्या बिझनेसमध्ये म्हणा, आपल्या करिअरमध्ये म्हणा, आपल्याला आज ते रिलेव्हंट वाटतात. आपल्यासोबत आज जे आहे ते आपल्याला आज रिलेव्हंट वाटतात.
आणि या सर्व गोष्टीत कोण दुर्लक्षित होतो? आपले आई वडील, आपला परिवार, आपले जुने मित्र आणि जी माणसं आपल्याला त्या काळात समजवणारी होती ती आज आपल्यापासून दुर्लक्षित होऊन जातात. आज त्यांना वेळ द्यायला आपल्याकडे वेळ नाही आहे, कारण आज आपल्याला आपलं काम जास्त इम्पॉर्टंट आहे, आपलं काम जास्त रिलेव्हंट आहे. पण जेव्हा उद्या ते काम संपून जाईल, त्या कामातून मिळालेला पैसा आपल्याकडे असेल, पण तो पैसा मिळूनही आपल्याकडे ती मनाची शांती नसेल, त्यावेळेस ती माणसं जास्त रिलेव्हंट होतील आपल्याला, ज्यांना आपण कधी वेळ दिला नाही, ज्यांना आपण कधी महत्व दिलं नाही. आज सगळ्यात मोठी आपली आपण केलेली फसवणूक काय आहे माहिती आहे का? की जेव्हा आपण आजच्या गरजेला कायमची गरज समजून आपण स्वतःचीच फसवणूक करून घेतो. आणि हे समीकरण साफ साफ खोटं आहे, कारण आज जे चमकतं ते उद्या कदाचित अंधारात नेण्याचं काम सुद्धा करू शकतं आपल्याला. आणि जे आज आपण दुर्लक्षित करतो ते उद्या आपल्याला प्रकाशात, दिव्यात नेण्याचं काम करू शकतं. आता येऊ आपण कन्क्लुजनवर. कन्क्लुजन सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असते, कारण आतापर्यंत जेवढं बोललो मी त्याचं कन्क्लुजन करूया. एक प्रश्न विचारा आज स्वतःला की आता जी मी गोष्ट करत आहे इथून पाच वर्षानंतर ती गोष्ट तेवढी महत्वाची असेल का माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी ती गोष्ट तेवढी रिलिव्हंट असेल का? शहाणा माणूस तो नाही जो आज काय चाललाय हे ओळखतो, तर शहाणा माणूस त्याला म्हणतात जो उद्या काय कामी येईल, उद्या कोणती गोष्ट आपल्यासाठी इम्पॉर्टंट ठरेल हे ओळखतो. त्यामुळे इंस्टाग्रामची रील लाईफ नाही तर आयुष्याची रिअल लाईफ निवडा. ट्रेंड नाही तर व्हॅल्यू निवडा आणि दिखावा नाही तर खरं आयुष्य निवडा. बस एवढं बोलून तुमच्या सर्वांची रजा घेतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका आपला चॅनल. सो अशाच फिलॉसॉफिकल स्टोरीज ऐकण्यासाठी stay tuned with The Kalpak's Chronicle, where wisdom doesn't chase the relevance, relevance chases the wisdom. धन्यवाद.